नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत ना? चला तर मग नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर व्हिडिओ आहे बुरहान नगरमधील तुळजाभवानी मंदिराचा. खूप छान असं मंदिर आहे आणि मंदिराच्या भोवती बघा मस्त असं डेकोरेशनचं, खायचं प्यायचं सगळे असे स्टॉल लागलेले आहेत. स्टेशनरीचे वगैरे सगळे असे स्टॉल आहेत लागलेले. कुठं पापड वगैरे, कपड्यांचे स्टॉल, खूप छान छान असे म्हणजे इथे स्टॉल लागलेले होते. बघा, छान असं डेकोरेशनचं पण होतं. बघा रसवंती, छान असे स्टॉल लागले होते पर्सचे. खूप मस्त मंदिराच्या भोवती मंदिर बघा किती मस्त आहे. इकडं प्रसादासाठी आहे, पेढे वगैरे घेऊ शकता तुम्ही. तर नारळ, वटीचं सामान वगैरे तिथे भेटतं पूर्ण. आणि इकडच्या साईडने मस्त मंदिरात प्रवेश करायचा, दर्शन वगैरे मस्त घ्यायचं आणि मग नंतर थोडीशी शॉपिंग करायची. तर बघा तुळजाभवानीचं मंदिर किती छान आहे. नवरात्रीमध्ये सगळेजण देवीचं दर्शन घ्यायला येतात. एरवी पण येतात, नवरात्रीमध्ये थोडीशी गर्दी असते. आणि छान असं दर्शन घेतल्याच्या नंतर परड्या वगैरे भरल्या जातात साईडला तिकडं मंदिराच्या. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच तसं. तर बघू शकता गर्दी आहे. ही देवीची पालखी आहे. छान असे. बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे आणि मध्ये सुद्धा खूप गर्दी आहे. तर छान असं देवी मातेचं दर्शन झालं. आई तुळजाभवानीचं रूप कसं फुलून दिसत आहे ना. आणि खूप छान असं दर्शन झालं. आणि इकडच्या साईडला असे परड्या भरल्या जातात इकडं. बघू शकता तुम्ही किती छान असं मंदिर आहे तुळजाभवानीचा. इकडे दीपमाळ आहे, इकडे सगळं ओटीचं सामान भेटतं पूजेचं. बघू शकता मंदिर. तर नक्की तुम्हाला जर चला तर मग बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा आणि नक्की देवीच्या दर्शनाला या.